म्हणजे गौरीन तुला घेतलं होतं ना अंक लेखनला, मग तिनं नाही मारलं ना तुला?
म्हणून आलं मला.
आणि मग नाही मारलं येत नसते का?
हां.
नाही मारलं येत असते?
नाही मारल्यावर येत असते आणि मारल्यावर येतच नसते.
हां, मग मी मारते का तुला? हां,
नाही.
आणि काल तुला लिहायला घेतलं त्या गौरीने पण नाही मारलं. एक चांगला अनुभव सांगितलास तू, मारल्यावर येत नसते आणि नाही मारल्यावर येत असते, आहे की नाही? छान शिकायला भेटलं आम्हाला सगळ्यांना, हो की नाही रे?
मॅडम, मला फळ्यावर आलं, मशिरा आलंच नाही.
हा,
मशिराला आलं नाही आणि मला आलं फळ्यावर.
अगं मशिरा हुशार आहे, पण काय होते की होय बेटा, काय होते ग तुला? घाई करते तुला. हा, घाई करायचं नाही बेटा जास्त. कसं होतंय तुझा?
मी तर घाईच केली नाही.
हा है ना, तिनं घाई केली म्हणून तिचं काय व्हायला लागले आणि थोडं चुकायले हुकायले तिचं, है ना?
मी घाई केली नाही, तिनं केली.
घाई करायचं नाही, थोडं विचार करून सांगायचं. तू काय करते ना, थोडं घाई झाले गो ह्याच्यामध्ये काय आहे ना, अंक वाचनामध्ये घाई नसते जमत. स्थिर डोकं ठेवायचं आणि व्यवस्थित समजून घ्यायचं कोणता अंक कसा वाचायचा, कसा लिहायचा. एकदा समजलं ना मग चुकत नसते. नवीन नवीन होते गोंधळ समजा, आहे की नाही? पण ते गोंधळ आपण होऊ द्यायचा नाही, बरोबर एक नाही ग?
हो मॅडम.
आले की नाही चार अंक आज वाचता?
हो.
हा, सोपं आहे का अवघड आहे?
लय मजा आली ते वाचायला.
हा
लय मजा आली.
हा हो ना.
लय मजा आली.
आ ब्रिलियंट.
छान वाटले मॅडम.
माझे तर हे दोन डायमंड आहेत, हे दोन डायमंड आहेत, राम लखन मेरे दो अन.
मॅडम, चॉकलेटचा बंगला बंगला.
हा नाही, हे माझे दोन डायमंड आहेत, त्यांच्यासाठी हे गाणं. मेरे दो अनमोल रतन, एक है अशोक और एक है पियुष.
पियुष.
तुम्हाला काय वाटलं? राम लखन म्हणून वाटलं? तुम्ही ते राम लखनचं गाणं ऐकलेलं आहे ना, तुम्हाला तेच वाटलं मॅडम राम लखन म्हणतात का काय? हो ना, ते राम लखन त्यांच्या नावाने प्रसिद्ध झाले, पण ह्यांना ह्यांच्या नावाने प्रसिद्ध व्हायचंय, आहे की नाही? आवडलं का गाणं?
हो.
हा, आता छान अभ्यास करायचा, खूपच अभ्यास करतात मन लावून ते, है ना? हो की नाही ग बाई झमडे?
कर.
हा, झमडी हुशार झाली ह्याचा मला खूप आनंद आहे बघा, आहे की नाही रे? नाही तर काय होत होतं, झमडीला एकच काढता येत नसायचं, आहे ना?
मॅडम, आले आले त्याला एक साईड काढा येत नव्हतं.
उलटच काढायचे.
एकला शून्य करायची आणि शून्यला एक करायची, एकला शून्य करायची, तीनला चार करायची.
शून्यच काढायची. दोन ला तीन करायची, तीन ला दोन करायची.
हो ना ग. हा, पण आता तुला जमायले म्हणून ती इतकी खुश आहे ना झमडी.